नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. आता बघा रक्षाबंधनची तयारी चालू आहे, तर त्यासाठी बघा तनून अशी हेअरस्टाईल केली आहे इकडून इकडून. एवढं भारी वाटत होतं. आधीच डोकं दुखते आणि त्याच्यात तनून असं डोक्याला हात लावलेलं, झोप गुंगीच चढली मला तर.
झोप आली काय?
झोपच उठच वाटी नाहीत ना. आता तनूला म्हणलं माझा मेकअप पण करा. काय दरवेळेस आपल्या आपल्या हातानं असते. आता तनू आहे त्या हेअरस्टाईल करायला.
हा, तोंड धुवा की तेवढा तुम्ही.
असं करू काय?
चहा.
हं. तर तनूकडून मेकअप करून घेते बघा. ताईचं चालू आहे तिकडं, ताईची ताईची तयारी बघू इकडं.
बघू जरा तिकडं.
काहीतरी करा म्हणलं का हो का
बहिणा बाई.
असं काय येणार तुमचं घातलं की पण आम्ही काय करावं?
माझी ताई.
आता चकुलताई पण तिकडून यायला लागल्या, त्या निघल्या त्याच वाटतं. तर आम्ही तयार होऊन बसायला लागलो.
हा.
तर चला आम्ही मी तोंड धुवून येते आणि तनूकडनं मेकअप करून घेते तेवढंच.
लय मार खाची. चला, तोंड तर धुवून
दरवेळेस आपल्या आपल्या हातानं वेगळं. आता तनूकड
ठीक आहे
ते हे करेल म्हणते की शाळेचं शेवट.
आता कशा शेवायचं अजून? मग घ्या की आता कशा शेवायचं? त्यासलं मी कशाला अजून? त्यासलं मी कशाला आता? एवढं मग काय की आता ते.
मम्मी बास करू का?
हाय ती का माणसं कोण?
आता मी चांगलं ना आवरले, पण नेहाताई काही नाही त्या.
अं, पैसा अजून
आता इथं फोटोशूट चालू आहे बहीण भावंडाचं. आता माझं पण म्हणजे थोडंसं केलंय, आता अजून करूया.
चांगला आला.
मी येऊ का?
कशाला तनू चष्मा ती नंबराचा आहे, डोकं दुखल.
ठीक आहे मला. ती फोटो काढण्यासाठी, गाणं काढण्यासाठी घेतलं. हो माय गॉड, आता कसं दिसतंय? आता कसं दिसतंय का? चष्मा घातला छान दिसत होता.
विषय आहे का होय?
आपण फोटो काढायचा.
माझा चष्मा घातलाय नंबराचा.
हा, थांब, थांब. हिला उचल तुम्ही एकदा, थांब.
आयो.
हो, व्हिडिओ चालू कर, साधा. उभा. हो, व्हिडिओ चालू कर. हा. आता मी आटोम बॉम्ब उचलायला लागलोय. हा, आटम बॉम्ब फुटला तर फुटला, नाही तर काय खरं नाही.
जेसीबी जेसीबी
हा, म्हणजे मी पाडला की काय खरं नाही होय.
मी तुला ए मी त्याला दामजाम धरणार आहे.
आता हिला उचल तुम्ही. आता मग उचलती का बायकोला तर लय वेळा उचल, बहिणीला उचल.
हा कळाल की बाय बायकोचं वजन आहे का बहिणीचं? ये बाबा उचल, जिमला जाते.
हा, ओके. पांढरा डोळा गेला मी.
I हाय,
अरे पडलं खाली.
चक्कर आली.
पांढरा डोळा झाला माझा तिला उचलल्यावर. लय वजन आहे ना का? असलं वजन असतं काय का?
कोणा कोणाचं वजन जास्त आहे?
माझा दाजी कसा सोसत असेल होय.
इकडे बघा, जाऊ द्या बरं.
दाजीचा वाटावं लागेल दाजीला.
आता जेसीबी होय. हाय, लय वजन आहे बाबा, तुझ्यापेक्षा लय वजन आहे.
माझ्यापेक्षा किती आहे?
तर मला असं ताण लागतंय आता.
असं हो, असं हो.